जय जिजाऊ, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM GURU या युट्यूब चॅनलवर. आणि आज एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. विषय असा आहे की संतोष देशमुख हत्या प्रकरणी आज वीस पेक्षा जास्त दिवस झालेले आहेत, तरी सुद्धा तपास नेमका कुठपर्यंत पोहोचला, या तपासामधला सगळ्यात मोठा अडथळा काय, आणि फडणवीस साहेब केवळ विधानसभेत बोलले पण त्याच्यावर काम काय करतात हे मात्र कोणाच्या बापाला अजून कळालेलं नाही. म्हणजे हे सगळं कारवाई आहे की कारवाईचं नाटक आहे, हे सगळं आपल्याला आजच्या व्हिडिओ पाहाय व्हिडिओतून पाहायचंय. त्याच्यामुळे लक्ष देऊन व्हिडिओ ऐका आणि जरा समजून घ्या तथ्य काय आहेत ते. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की पोलीस जेव्हा ठरवतात की एखाद्या गोष्टीचा आपल्याला छडा लावायचा किंवा तपास करायचा, तेव्हा ते दोन दिवसात सुद्धा करू शकतात. तुम्हाला उदाहरण म्हणून द्यायचं झालं तर मी फक्त एवढं सांगतो की माझ्या हिंगोली जिल्ह्यामध्ये वगरवाडी येथे तीन दिवसापूर्वी एका मुलीचा मृतदेह आढळून आला होता, पंचवीस वर्ष वयाच्या. त्या मुलीच्या आजूबाजूला काहीही नव्हतं, तिच्या अंगावर फक्त कपडे होते. कपड्याव्यतिरिक्त कोणतीही ओळखण अशी नव्हती की तिच्या घरचं किंवा तिचा काय ॲड्रेस मिळावा. एक छोटासा कागद त्यांना पोलिसांना तिथे एक सापडला. त्या कागदावर एक डीमार्टचं बिल होतं. त्या डीमार्टच्या बिलावरून त्यांनी काय केलं की ते कोणत्या गावचं आहे ते गाव शोधून काढलं, ते शहर शोधून काढलं. ते शहर शोधून काढल्यानंतर पुढच्या तीन दिवसामध्ये तिची हत्या कोणी केली त्या आरोपीला धरून त्यांनी गजाआड केलं, फक्त तीन दिवसामध्ये, कोणताही पुरावा नसताना. पण संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये काय, आपल्याकडे सगळ्या आरोपींची नावं आहेत, सगळ्या आरोपींचे फोटो आहेत, सगळ्या आरोपींचे ॲड्रेस आहेत, सगळे आरोपी वेल नोन म्हणजे चांगल्या परिचयाचे आहेत. एवढंच नाही तर या हत्येचा छडा लवकर लागावा आणि लोक म्हणजे संतोष देशमुखांना न्याय मिळावा म्हणून एवढा मोठा मोर्चा सुद्धा निघालेला आहे. स्वतः म्हणजे विरोधी पक्षनेते आक्रमक आहेत, विरोधी पक्षातले आमदार आक्रमक आहेत, विरोधी पक्ष सोडून द्या पण सत्ताधारी पक्षातले आमदार आक्रमक आहेत, सत्ताधारी पक्षातले मंत्री सुद्धा आक्रमक आहेत. एवढंच नाही तर स्वतः फडणवीस साहेबांनी विधानसभेच्या म्हणजे विधिमंडळाच्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये सुद्धा स्पष्टपणे सांगितलं की आम्ही कोणालाही पाठीशी घालणार नाही आणि आम्ही कोणी कितीही मोठा असो त्याला शिक्षा देणार म्हणजे देणार आणि संतोष देशमुखांना न्याय मिळवून देणार. म्हणजे विरोधी पक्ष, त्याचबरोबर सत्ताधारी पक्ष, आमदार, मंत्री, स्वतः गृहमंत्री, स्वतः मुख्यमंत्री आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जनता ज्या हत्येचा शोध लागावा म्हणून रस्त्यावर आहे, आक्रमक आहे, त्या हत्येचा आज बावीस दिवसानंतरही मुख्य आरोपी सापडत नाही किंवा याच्यातला सगळ्यात मेन सूत्रधार कोण आहे ते कळत नाही. आणि ज्यांच्याबद्दल ही सगळी चर्चा होते, ज्या वाल्मिक कराडांबद्दल, ते कराड मात्र त्यांचं लोकेशन पहिले म्हणजे हत्या घडल्यानंतर, आरोप दाखल झाल्यानंतर त्याच्यानंतरही ते चार चौथ्या दिवशी सुद्धा म्हणजे सोशली हे होते, ऍक्टिव्ह होते, त्यांनी फेसबुकवरून पोस्ट केलेले आहेत, त्यांनी त्यांचं लोकेशन दिलेलं आहे. त्याचबरोबर सध्या पुण्यामधून अशी सुद्धा बातमी आली की ते अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत पुण्याच्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते, रूम नंबर अठरा मध्ये. इथपर्यंत म्हणजे जिथं सीआयडी शोधते, एस I T लावलेली आहे, सीआयडी आहे, स्थानिक पोलीस आहे, तिथं एस पी नवा टाकला, पूर्ण त्यांच्या शंभर किती की नऊ का दहा टीम केल्या, शंभर दीडशे कर्मचारी, शंभर लोकांच्या मुलाखती, नाही नाही ते प्रकार रोज नुसतं बातम्यामध्ये, टीव्हीवर, पेपरवर, सगळीकडे आणि सगळीकडे फक्त आणि फक्त S I T, C I D, police, S I T, C I D, police, शंभर मुलाखती, दीडशे मुलाखती, इतक्या मुलाखती, इतक्या ताब्यात घेतलं, त्यांना चौकशी केली, यांना चौकशी केली, आणि हाती काय आलं? भोपळा.
हाती काय आलं? धतुऱ्या. फक्त सात आरोपींपैकी फक्त तीन सापडले, चार सापडलेत, आणखी उरलेले तीन आरोपी सुद्धा सापडत नाहीत. महाराष्ट्रामधली पोलीस ही स्कॉटलंड यार्ड नंतर दोन नंबरची पोलीस असं म्हणलं जातं महाराष्ट्राच्या किंवा मुंबई पोलीसला किंवा महाराष्ट्राला. महाराष्ट्रामध्ये एखाद्या हत्येनंतर अंगावरच्या कपड्याच्या स्टिकरवरून तुम्ही तीन दिवसामध्ये हत्यारा कोण आहे ते शोधू शकता. शीना बोरासारख्या प्रकरणामध्ये तीन तीन वर्षापूर्वी गाडलेल्या नुसत्या हाडकांच्या डीएनए वरून तुम्ही माणूस म्हणजे माहिती केला आणि त्याचा मर्डर कोणी केला ते सुद्धा शोधून काढलं. पण इथं सगळं काही डोळ्यासमोर असताना मागच्या बावीस दिवसामध्ये तुम्हाला आरोपी सापडत नाही. याला काय म्हणावं? म्हणजे काय चालू काय आहे या महाराष्ट्रामध्ये? खरंच तुम्ही कारवाई करताय की कारवाईचं आव्हान आहे? खरंच तुम्ही कारवाई करताय की कारवाईचं नाटक करताय? असे प्रश्न उपस्थित झालेत. आता मुळात स्वतः devendra fadnavis हे मुख्यमंत्री आहेत, तेच गृहमंत्री आहेत आणि त्यांनी विधानसभेमध्ये इतक्या खतरनाक पद्धतीनं म्हणजे जे काय मांडलंय आणि जे काही त्यांनी आश्वासन दिलंय, जनतेला जे काही सांगितलंय, त्याच्यावरून तर असं वाटलं होतं की दोन ते दिवसा तीन दिवसामध्ये या प्रकरणाचा पूर्ण छडा लागावा. कारण जेव्हा एखादा गृहमंत्री एस पीला म्हणतो की काही कर, मला तीन दिवसात आरोपी सापडला पाहिजे, तेव्हा एस पी त्याला बाहेरच्या देशातून सुद्धा धुंडून आणू शकतात, इतके पॉवर्स असतात. मग नेमकं अडकलंय कुठं? याची खरी मेख काय आहे? तर खरी मेख अशी आहे की walmik karad अटक होणं म्हणजे एक पूर्ण रॅकेट उघड होणं आहे. walmik karad अटक होणं म्हणजे एक छोटा मासा गळाला लागणं आहे आणि त्या छोट्या माशाच्या माध्यमातून सगळेच मोठे मोठे जे मासे आहेत, ज्यांचं आतापर्यंत हे काही गुन्हेगारीचं जे काही चालू आहे, गुन्हेगारीचं वर्तुळ म्हणा, ते पूर्ण होणार आहे. या गुन्हेगारी जगताला हादरा बसणार आहे. आणि मग हे सगळं होत असताना याच्यात जी जी मोठी मोठी माणसं आहेत ती मोठी माणसं गळाला लागणार आहेत, ती मोठी माणसं सापडणार आहेत. मग एवढी मोठी कारवाई करण्यापूर्वी devendra fadnaviसांनाही काहीतरी तयारी करावी लागणार असेल की याच्यातून काय काय होऊ शकतं आणि याच्यामध्ये कोण कोण अडकू शकतो आणि मग हे अडकले तर पुढची परिस्थिती काय होईल, जनतेचा रोष किंवा जनता किंवा त्या त्या नेत्यांचे जे काही फॉलोअर्स असतात किंवा ते ते जे काही सगळं असतं किंवा त्यांच्यासोबत जे सत्तेमध्ये आहेत त्यांच्या काय नाराजी आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचा फडणवीसांना विचार करावा लागेल. फडणवीसांचे दोन व्यक्तिमत्व आहेत. पहा, एक आहे निवडणुका जिंकण्यापूर्वीचं, म्हणजे निवडणुका जिंकण्यासाठी ते स्पष्टपणे स्वतःच सांगतात की साम दाम दंड भेद जे काय वापरायचं ते वापरा, पण आपण निवडणुका जिंकलो पाहिजे. पण निवडणुका जिंकल्यानंतर साधारणतः ते तत्वाशी कधी तडजोड करत नाहीत, म्हणजे गुन्हेगारांना पाठीशी घालत नाहीत असं एकंदरीत बोलल्या जातं. आता ते घालत घालतात की नाही गुन्हेगारांना पाठीशी आपण सांगू शकत नाही, कारण ज्यांच्यावर सत्तर हजार कोटीचा घोटाळा आहे ते त्यांच्यासोबत सरकारमध्ये आहेत. ज्या पूजा चव्हाणच्या प्रकरणामध्ये आरोपी राठोड होते, म्हणजे ते आरोपातून आता मुक्त झाले की नाही मला माहित नाही, पण ते त्यांच्या म्हणजे मंत्रिमंडळात आहेत, पण ते स्वतःच्या त्यांच्या पक्षाचे नाहीत असं म्हणावं लागेल. म्हणजे एकंदरीतच काय आहे तर फडणवीस हे कोणालाही पाठी घालत नाहीत किंवा कोणालाही पाठीशी घालत नाहीत आणि कोणाचे कितीही जवळचे संबंध असले तरी त्यांच्यावरची कारवाई ते टाळत नाहीत, असा आजपर्यंतचा एकंदरीत लोकांचा अनुभव आहे असं म्हटलं जातं. पण आता हा अनुभव खरंच इथं वापरला जाईल का, किंवा त्यांच्या जवळचा असो की दूरचा असो, या हत्येमध्ये जो कोणी जबाबदार आहे, जो कोणी या हत्येशी संबंधित आहे, त्या प्रत्येकाला खरंच अटक होईल का आणि त्याला शिक्षा होईल का, की फक्त आणि फक्त कारवाईचं नाटकच चालू राहणार? हा इथं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट करून तुम्ही कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ATM GURU या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओवर तुम्ही विचार करा आणि न्यायासाठी एकत्र या आणि सगळ्यांसोबत लढत राहा, एवढीच मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.